पेट्रोलचा भाव एकशे पाच झालं आहे. पेट्रोलचा भाव कमी नाही, डिझेलचा भाव कमी नाही. लोकाला ते हे शेतकऱ्याला डिझेल मिळणार गेले, लोकाला काय मिळालं नाही. पाऊस आमच्याकडे तर खूप पाऊस पडले सध्या. पावसामुळे सगळेच वाटं झाले, आंबे पिकं पडले, सगळे पिकं पडलेत, काय नाही देणार घेणार. पडझड झालेली आहे, काय नाही इथं शेत काय नाही, पंचनामे नाही.
बेरोजगारी.
शेतकऱ्याला खूप अडचणीमध्ये आणले तर फळबागाचं नुकसान झालेलं देत नाही त्यांना. कर्ज खूप झालं शेतकऱ्याला, मरलेल्यात लोक काही विचारत नाही. फक्त रा इलेक्शनसाठी मतदानसाठी जातीवाद करताय. राम मंदिर बांधलो, राम मंदिर बांधलो, राम मंदिर बांधलं, त्याच्या बापाच्या घरच्या पैशांत बांधले का ते? लोकाला काय देत नाही. मोठ्या मोठ्या लोकांचे कर्ज माफ करते. शेतकरी मरलेले आहेत रोज, त्यांचे काय देत नाही, घेत नाही. व्यापारी एक नाही. सोयाबीनचं ते सोयाबीनचा भाव पाचशे आहे, तेलाचं पाकिट एकशे पाच रुपयाला झालं आहे आता. पहिले नव्वदला होतं तेव्हा बी साडेपाचशे होतं, साडेपाच हजार होतं. आता पाच हजार झाले तर बी एकशे पाच रुपयाचं झालं सोयाबीन. सगळं भाव वाढाले. फुकट माल द्यायला म्हणाले त्यांना, फुकट कोणाला द्यायला? नव्वद टक्के लोक ते राशनचे तांदूळ विकून खातात, खात नाहीत लोक ते कोण बी तांदूळ. सगळे पडलेले आणले लोकाला ते तांदूळ खात नाहीत लोक, विकलेले ते तांदूळ. आणि आळसी त्या लोकाला सगळं माल देऊन आळसी करून टाकले. ते लोक काम करत नाहीत, काही बी नाही. फुकट दिलेलं म्हणजे त्याच्या घरचे दिलेलं का त्यांना फुकट माल दिलेला म्हणाले त्यांना, ते काय बापाच्या घरच्या दिलं त्यांना.
बी जे पी शासनामुळे शेतकऱ्याचं अतिनुकसान, बेरोजगारी आणि महागाई याच्या आणि शेतीला योग्य भाव नाही आणि शेतीचे जे उत्पन्न करतात त्या वस्तू इतके म महाग झालेत की शेतकऱ्याच्या आवाक्याच्या बाहेर महाग झालेत आणि शेतीचे कोणतेही मालाचे भाव योग्य नाहीत. म्हणून आम्हाला बी जे पी सरकारवर नाराजी आहे.